निफाड तालुक्यातील विंचूर जवळच असलेल्या हनुमान नगर येथे बिबट्याने वासरावर हल्ला करून फडशा पाडल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली आहे. हनुमान नगर परिसरात गेल्या महिनाभरापासून बिबट्याचा धुमाकूळ घालत होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हनुमान नगर येथील शेतकरी दीपक साहेबराव हे शनिवार रात्री झोपलेले असताना त्यांच्या गायीच्या वासरावर मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला करून वासराचा फडशा पाडला. त्यानंतर सकाळपर्यंत बिबट्या वारंवार या ठिकाणी फिरून येत होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे पाळीव जनावरांची सुरक्षा धोक्यात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. यामुळे भेदरलेल्या नागरिकांनी बिबट्याने वासरावर केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून गावातील व परिसरात नागरिक एकमेकांना सावध राहण्याचे संदेश पाठवित आहेत. ज्ञानेश्वर भाडंगे यांनी फोनवरून वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी जाधव हे तत्काळ येऊन पंचनामा केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्यामुळे पुढे होणारे अनर्थ टाळतील अशी मागणी हनुमान नगर येथील नागरिकांनी केली आहे. विशेष प्रतिनिधी, विंचूर.